पण कोणी त्याला पोटभर भिक्षा देत नाही. तर त्या भिक्षेसाठी तो रोज तळमळत असतो की मला रोज एकदाही माझं पोट भरत नाही, अशी पूर्ण भिक्षा मला मिळत नाही. एकदा त्या रस्त्याने एक साधू महाराज जात असतात. साधू महाराजांना तो वाकून नमस्कार करतो आणि साधू महाराजांना म्हणतो की मला काही करून आजच्या दिवशी तरी मला पोटभर जेवण द्या. तर साधू महाराज मग त्याच्याकडे बघतात, त्याचं भविष्य वगैरे जाणतात आणि बघतात तर त्याचं काही असं भविष्य खूप असं चांगलं लिहिलेलं नाही आहे. साधूंना थोडंसं वाईट वाटले, पण आता काय करायचं? तर म्हणे बरं ठीक आहे, मग मी तुला काय करेल, फक्त मी 20 भाकरी देईल. किती देणार तो? फक्त 20 भाकरी देईल, त्याच्यापेक्षा मी तुला जास्त देणार नाही. आणि त्या 20 भाकरी खाऊन संपल्यानंतर तुझं ते संपणार आहे, म्हणजे तू राहणार नाही ह्या जगामध्ये, असं त्याला सांगितलेलं असते. तो काही विचार करत नाही, 20 तर 20 भाकरी, पण म्हणे मला त्या एकदम मिळाल्या पाहिजे, एकदम मला 20च्या 20 पाहिजे, मला अशी एक आणि दोन नको, माझं पोट भरत नाही. मग साधू महाराज म्हणे ठीक आहे, मी तुला एकदाच देतो 20 भाकरी. मग त्याने त्या 20 भाकरी दिल्या साधू महाराजांनी आणि साधू महाराज चालले गेले. आणि त्या 20 भाकरी घेऊन त्याने 2 भाकरी पोटभर खाल्ल्या. पोटभर खाल्ल्यावर त्या 2 भाकरींनी त्याचं पोट भरून गेलं. तर मग आता ह्या 18 भाकरींचं काय करायचं? 18 भाकरी उरल्यानंतर काय करायचं? मग त्याला त्याच्यासमोर जे भिकारी होते ते दिसले की म्हणे आपल्यासारखे ते पण उपाशी आहे. मग त्याने त्यांना बोलवलं आणि प्रत्येकाला दिलं. आणि मग जो तो भिकारी सांगायचं की तिथे अन्न मिळतंय तुम्ही जा, तिथे अन्न मिळतंय तुम्ही जा. मग त्या 18 भाकरी वाटल्यानंतर लोक त्याच्याकडे जे आहे ना, जे गावातले जे चांगले लोक आहेत ते घरूनच त्यांना अन्नदान आणून द्यायला लागले की हा वाटतोय. वाटतोय म्हटल्यानंतर लोकांना आनंद झाला. असं करत करत किती वर्ष महिने असं सगळं गेलं. त्याच्यानंतर त्याला त्या लोकांनीच की हा रस्त्यावर उभा राहून वाटतोय म्हणून त्याला एक छोटंसं घर करून दिलं. त्याला घर केल्यानंतर मग त्याला बायको आणली, पण त्याचं संसारातही अजिबात लक्ष लागत नव्हतं. पण तो वाटण्याच्या देत होता, लोक अन्न आणून देत होते तो वाटत होता, अन्न आणून देत होते तो वाटत होता, तो कशाचाही विचार करत नव्हता. त्यानंतर ते साधू महाराज त्या रस्त्याने चालले की म्हणे अरे हा तर मरणार होता, याचं भविष्य तर 20 भाकरी खाल्ल्यानंतर संपणार होतं. मग साधू महाराज तिथे उभे राहून त्यांनी विचार केला की बघतात तर हा वाटून राहिलाय, वाटून राहिलाय म्हणजे त्या अन्नदानाचं पुण्य त्याला मिळत गेलं. त्या अन्नदानाच्या पुण्यामुळे तो तरला आणि तो कशातही त्या साधू महाराजांकडेही लक्ष नाही त्याचं, तो फक्त अन्नदान, आला भिकारी दे, आला भिकारी दे, की सगळ्यांना तो देत राहिला. देण्याने त्याची जी पुण्याची जी हे होती ती पारडं ते वरती आलं आणि त्या पुण्यामुळे तो तरला. का तर त्याने त्या लोकांचा अंतरात्मा जाणला. अंतरात्मा जाणल्यामुळे त्याला त्याच्या अंतरात्म्यामध्ये भगवंत प्रकट झाले आणि भगवंत त्याला म्हणाले की तू असं नेहमीसाठी अन्नदान कर. म्हणून मग आपल्या ह्या भाकरीच्या प्रसादाचंही माऊलींनी किती महत्त्व सांगितलेलं आहे.
की तुम्ही थोडं तरी त्या भगवंतासाठी द्या. रोज तुम्ही पोटासाठी करता, पण त्या भगवंतासाठी पण करायला पाहिजे. म्हणून त्यांनी सांगितलं, अंतरात्मा किती श्रेष्ठ आहे. अंतरात्म्याला जाणायचं म्हणूनच आपल्याला नामस्मरण सांगितलेलं आहे. कारण नामस्मरणाने आपण जेव्हा सकाळी प्रभाते मनी रामचिंतित जा, पण काही आपल्या त्याने पूर्ण होत नाही. त्याला कसं जाणायचं? कारण आपण सगळे जे आहेत ते सगळे मायेमध्ये आहोत. कारण माया आपल्याला जरा बसलो जपाला की हा आला बेल वाजली, तो आला बेल वाजली की आपण उठतो. पण तसं नाही आहे. त्याच्यासाठी आपल्याला एक 5 मिनिट तरी सकाळी काढले पाहिजे की त्याच्यासाठी आपल्याला त्या नामातून त्या भगवंताची प्राप्ती होणार आहे. आणि त्या भगवंताला जाणण्यासाठी तो आतच बसलेला आहे, तो अंतरात्मा आपल्या आतच आहे, पण आपण त्याला जाणू शकत नाही. तर त्याला जाणण्यासाठी नामाची अतिशय गरज आहे. तर नाम आणि नामी म्हणजे जो नाम घेतो आणि <clears throat> ज्याचं नाव घ्यायचंय तो नाम आणि नामी, जेव्हा त्या भगवंताशी आपण एकरूप होऊ तेव्हाच आपल्याला त्याचं चांगलं फळ मिळणार आहे. एवढी छोटीशी गोष्ट सांगून मी संपवते.